नमस्कार मंडळी, मी वैष्णवी तुमचे स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आले होते माझ्या माहेरकडील कुलदैवत वडचाताच्या जगदंबा माता मंदिरामध्ये आणि माझी माहेरची मंडळी ऑलरेडीच इथं आलेली होती, कारण आज माझ्या काकूंचा इथे होता भंडारा. मंदिराचा तुम्ही नजारा बघू शकता. मंदिर खूप असे छान होते, भव्य आणि दिव्य प्रसन्न वातावरण मंदिरामध्ये होतं आणि आतून पण मंदिर इतकं छान आहे ना की काय सांगावं. मग त्यानंतर मंदिरामध्ये आलो, छानसे असे दर्शन वगैरे केले आणि काही फोटोज वगैरे काढले. आणि हा बघा देवीचा फोटो, किती छान लुक देवीचा होता. मग बाहेर आली आणि सगळ्यांना भेटत होते मी इथं, कारण आज इथं दाळबट्टीचा स्वयंपाक होता. आणि ह्या बघा, ह्या आहेत माझ्या काकू, ज्या मला भेटून खूप अशा आनंदी झाल्या होत्या, कारण मी दिवाळीमध्ये आले नव्हते आणि दिवाळीचं मी आत्ताच आलेली होती. तर मग त्यानंतर मी सगळ्यांना भेटलं. इथं सगळ्यांची स्वयंपाकाची तयारी चालू होती, वेगळी वेगळी कामं सगळे करत होते. त्यानंतर सगळ्यांना भेटले वगैरे आणि ह्या आहेत यशोदा मावशी, त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढला आणि मग मस्त पोह्यांचा नाश्ता केला. सगळ्यांनी मिळून मस्त झाडाखाली बसून नाश्ता वगैरे केला. खूप छान वाटत होतं, कारण अशी वेळ सारखी सारखी येत नाही. आणि पोहे वाटण्याचं काम पल्लवीकडे होतं, ती बघा कशी सगळ्यांना पोहे वाटत होती. त्यानंतर भट्टी वगैरे बनवण्यासाठी इथं भट्टी लावण्याचं काम इथे यांचं सर्वांचं सुरू होतं. मग त्यानंतर इथे शाळाही होती, तर मुलांचं काहीतरी प्रॅक्टिस चाललेली होती आणि मस्त खूप छान वातावरण होतं. बाजूला शाळा, त्याच्याच बाजूला मंदिर. आणि नंतर मग चहा वगैरे घेतला आणि शाळेच्या मुलांनाही मस्त चहा वगैरे दिला. खूप छान वाटलं खरंच, कारण शाळेतले दिवसही वापर वापस येत नाही आणि लहानपण तर बिलकुलच वापस येत नाही. आणि सगळ्यांना चहा दिला, खूप खूप आनंद झाला. त्यानंतर मग हे म्हणाले की चला मग आपण, मी सर्वांना चॉकलेट वगैरे खाऊ घालतो. तर मग आम्ही सर्वांनी अशी मस्त लाईन वगैरे लावून घेतली. त्यांनी मस्त आम्हाला चॉकलेट्स वगैरे दिली आणि मस्त चॉकलेट्स वगैरे खाल्ली. मग इथं झाडाखाली येऊन बसलेलो होतो आणि यांचे फोन चालू होते, कारण कस्टमरचे यांना फारच फोन येत होते. मग त्यानंतर थोडा वेळ होता, मग काही फोटोज वगैरे काढली सगळ्यांसोबत आणि खूप एन्जॉय केला, कारण आपण असं नेहमी नेहमी कुठं जात नाही आणि गेलो तर मग एन्जॉय करायलाच पाहिजे. मग त्यानंतर आमचं ठरलं की काही गेम्स वगैरे खेळायचे. मग आम्ही गेम्स वगैरे खेळलो मुलांसोबत. खरंच खूप खूप आनंद झाला. त्यानंतर मग सगळं जेवणाची तयारी वगैरे झाली होती. मग आरतीसाठी आम्ही सगळे निघालो नैवेद्य वगैरे घेऊन मस्त. आणि त्यानंतर मग मंदिरामध्ये गेलो, छान असे आईचे दर्शन वगैरे घेतले आणि मस्त आरती वगैरे सर्वांनी मिळून घेतली. खूप छान वाटत होतं खरंच. मग त्यानंतर बाहेर आलो, सर्वांनी जेवणाची तयारी वगैरे केली आणि ही बघा आमची सलोनी आम्हाला वाढण्याचं काम करत होती. त्यानंतर मग सगळ्यांनी आनंदाने सर्वांसोबत जेवण वगैरे केलं आणि आमच्या भावांची जेवणं झालेली होती. मग आम्हाला वाढण्याचं काम त्यांच्याकडे होतं. हा आहे श्याम आणि हा आहे वीर. मस्त सर्वांनी जेवण वगैरे. त्यानंतर मग घरी आलो आणि मी माझी बॅग ओपन केली तर हे सगळे येऊन बसलेले होते की आमच्यासाठी काय गिफ्ट्स आणलं. मग यांच्यासाठी मी काहीतरी गिफ्ट्स आणलेली होती. मग यांनी सर्वांनी यांची डोळे बंद केली. मग मी यांना सर्वांना माझी गिफ्ट आणलेली गिफ्ट्स दिली. तर यांना इतका आनंद झाला ना खरंच की आपली मोठी दिदी आली आहे आणि आपल्यासाठी काहीतरी तिने आणलेलं आहे. खूप दिवसापासून यांचं चाललेलं होतं की दीदी तू कधी येते कधी येते, आणि फायनली मी माहेराला आलेच. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.